मित्रांनो नमस्कार. आपल्या बऱ्याच भागामध्ये ज्वारीची लागवड केली जाते, म्हणजे ज्वारीची पेरणी केली जाते. तर मी सध्या हे ज्वारीमध्येच आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ज्वारीबद्दलची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ज्वारी पेरते वेळेस जमिनीमध्ये योग्य ते ओलावा असला पाहिजे. तसं लवकर ज्वारी पेरली तर खोडकिड्याचा पण प्रादुर्भाव जास्ती होतो, <clears throat> म्हणजे आपली ज्वारी मरत मरते. हे सगळ्यालाच माहीत आहे की ज्वारी मेल्याच्या नंतर जी ज्वारी न मरते ती उंच येते आणि जी मेलेली असते ती लहान असते. म्हणजे लहान म्हणजे त्याला साईडनी पुन्हा <clears throat> दोन दोन तीन तीन दुसरे झा म्हणजे ज्वारीचे झाडं फुटतात, तर ते मागं पुढं होते ज्वारी, त्याच्यामुळे तो मेळ नाही लागत. तर ज्वारी थोडी उशिरा पेरलेली बरी असते. आणि सोबतच ज्वारी पेरते वेळेस ओल पण चांगली असायला पाहिजे जमिनीमध्ये, नाहीतर मग पाणी देऊन पण पेर पेरण्यात येते. आता याच्यामध्ये काय असते माहिती आहे का, समजा तुम्ही <clears throat> ज्वारी विरळणी करायची की नाही करायची, तर समजा ज्वारी जर दाट झालेली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के विरळणी करावीच लागेल. आता हे बघा, ही ज्वारी कशी आलेली आहे बघा. <clears throat> तर ह्याच्यामध्ये विरळणी करायची गरज नाही, कारण हे ज्वारी अगोदरच एकदम अशी पातळ आहे. आणि ज्वारी पातळ झाली तर काय होते माहिती आहे का, याच्यामध्ये माल भरपूर जुडतो, कणसाची जी साईज आहे ती मोठी पडते आणि ते आपल्याला काढणीला पण सोपं जाते <clears throat> आणि त्याचं बूड पण चांगलं मजबूत होते. आणि समजा जर ज्वारी पातळ झा आपलं दाट झाली तर त्याच्यामध्ये शे कणसाची जी साईज आहे एकदम छोटी छोटी होते आणि ते नंतर आपण शेंडे घ्यायच्या वेळेस ते लई त्रास होतो आहे आपल्याला. आणि हां, एवढा एकच फायदा होतो की जरा ज्वारी जर दाट असे दाट असेल तर मग <clears throat> ह्याची संख्या जास्त होती, तुम्हाला कडबा जास्ती मिळतो. नंतर आपलं त्याचं जे बूड असणार आहे ते लहान असणार आहे आणि शक्यतो त्याच्यामधून तुम्हाला ज्वारीचं उत्पन्न जास्ती नाही निघणार. कडब्या तुम्हाला निघेल भरपूर, पण ज्वारीचं उत्पन्न जास्ती निघणार नाही. आणि त्यातमध्ये अजून एक विशिष्ट गोष्ट, थोडे <clears throat> आता कालांतराने नंतर काय होतं ज्वारीच्या नंतर, हे बघा, हे असं याच्यामध्ये एक आळी पडते याच्या पोग्यामध्ये. तर याच्यासाठी ज्वारी ज्यावेळेस आपल्या गुडघ्याला असते, कारण कमरेला असताना ते फवारण्यात काही फायदा नाही, कारण गुडघ्याला वगैरे असताना त्याच्यामध्ये आपण कोराजन <clears throat> किंवा कोराजनचे सम जे औषध आहेत ते जर तुम्ही फवारले आणि त्याच्यासोबतच <clears throat> थोडंसं एकोणीस एकोणीस आणि एक थोडंसं बुरशीनाशक घेऊन जर फवारलं तर हे असे प्रकार जे आहेत हे पोग्यामध्ये ती आळी ते मरून जाते. म्हणजे जो रोग आपल्या मकाला होतो आहे ना तोच रोग आता ह्याला पण व्हायला ज्वारीला. हे बघा, हे आळीनं खाऊन खाऊन इथं हे टाकलेले आहे पोग्यामध्ये झालेलं आहे. बघा, हे म्हणजे ज्वारी वाढते पण फक्त ही अशी असं करून टाकते ना, त्याच्यामुळे फवारणी एक अवश्य करायची.
आणि त्याच्यामध्ये ज्वारीचे प्रकार म्हणलं तर अंकुरचे आहे, मालदांडी पस्तीस एकवीस आहे, नंतर फुले रोहिणी आहे, नंतर फुले वसंत म्हणून आहे. याच्यामध्ये तुम्हाला जसे पाहिजे त्या हिशोबानं, म्हणजे तुम्हाला कडब्यासाठी पाहिजे, दाण्यासाठी पाहिजे, म्हणजे आपण घरी पण ज्वारी खातो ना, मग ते खाण्यासाठी पण काही विशिष्ट वेगळे आहेत, कडब्यासाठी स्पेशल आहेत. आता ही बघा, आपली ही मालदांडी आहे, तर याची हाईट पण बघा, सध्या याला एकच पाणी दिलेलं आहे. सध्या हे एक माझ्या छातीबरोबर आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्वारीमध्ये ज्वारीला तुम्ही खत पेरत असताना याच्यामध्ये सुरुवातीला खत आणि बी एकाच वेळी पेरायचं आहे आणि खताचं हेक्टरी प्रमाण तुम्हाला चाळीस टक्के नत्र ठेवायचे, वीस टक्के स्फुरद ठेवायचे आणि जवळजवळ पन्नास दिवस म्हणजे दोन महिने व्हायच्या अगोदर तुम्हाला <clears throat> पोटॅशचं किंवा मग तुम्ही ज्यावेळेस फवारणी करणार आहोत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पोटॅश दिला तर चालते फवारणीतून. ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशकाच्या याच्यामध्ये फवारणी करणार आहोत त्याच वेळेस ह्याची पण आपलं पोटॅशचं पण आपलं झिरो झिरो पन्नास किंवा त्याचं द्रावण जरी पोटॅश विरघळतोच त्याचं पाणी करून जरी फवारलं तरी चालते. तर मित्रांनो धन्यवाद.